ठाण्यामध्ये भर पावसामध्ये रहदारीच्या रस्त्यावर बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. रात्री 10 वाजताच्या सुमारास खोपट ST डेपोजवळ रॉयल स्ट्रीट हॉटेलसमोर इनोव्हा या चारचाकी गाडीला अचानक आग लागली. या आगीवर अग्निशमन दलानं तत्काळ नियंत्रण मिळवलं. सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कुणालाही दुखापत झाली नाही आहे. कारमधून 2 व्यक्ती प्रवास करत होत्या. कारला आग लागताच सर्व बाहेर पडल्यानं अनर्थ टळला. आग पूर्णपणे विझवण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी विशाल वैद्य आपल्या सोबत आहेत. विशाल.
बरोबर आहे, बर्निंग कारचा थरार म्हणता येईल. रात्री 10च्या सुमारास ह्या इनोव्हा कारमधून 2 जण जे आहेत ते ठाण्यावरून नवी मुंबईला जात होते. तेव्हा खोपट ST जे डेपो आहे त्याच्यासमोर अचानक या कारला आग लागली आणि या कारनं त्वरित पेट घेतला आणि आग जी आहे ती मोठं रूप धारण करत असताना सुदैवानं हे गाडीमध्ये 2 जण बसले होते, त्यांनी तत्काळ बाहेर उडी मारली आणि ते बचावले. परिस्थिती पाहता जे स्थानिक होते तिथले त्यांनी तत्काळ अग्निशामक दलाला फोन केला आणि अवघ्या 10व्या मिनिटाला अग्निशामक दलाचे जे जवान आहेत ते फायर इंजिनसह तिथे उपस्थित झाले आणि त्यांनी तत्काळ या आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे. मात्र भर पावसामध्ये काही वेळातच या बर्निंग कारच्या थरारची चर्चा ठाण्यामध्ये पसरलेली आहे.
अगदी विशाल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.